7 वर्षाचा आहे. आता शिकतो तालमीत येऊन आपलं वेट कमी करतोय आणि त्याला कुस्ती पण शिकायची आणि आज त्याने सपाट्या पण मारायला शिकले. हळूहळू सगळे शिकून तो. हां, सपाटे शिकायचे. माझ्याकडे मारणार का मग सपाट्या? हां, आज मारायचं, किती येऊन मारायच्या? 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 5. तर समोरच्या साईडला आपला मॅट हॉल आहे आणि तसंच तुम्ही जर बॅक साईडला इकडं बघितलं तर एकदम मस्तपैकी असा व्ह्यू आहे इकडं बघण्यासाठी पण. आणि तुम्हाला कधी कंटाळा वगैरे आला तर तुम्ही असं बाहेर येऊन वर्कआउट करू शकता. आपण थोडीशी चौदंडी, दंडकल आणि बगलडूब, थोडीशी पटाची प्रॅक्टिस 10 मिनटं केली. थोडीशी टेक्निक प्रॅक्टिस करून जरा बसलो थोडंसं, जरा मित्रांसोबत म्हणलं थोडं गप्पा मारावं आपण. तर काय आज काय प्रॅक्टिस काय केली आज तुम्ही?
लढत.
लढत केली आहे. अजून काय घेतलं सरने आज?
टेक्निक प्रॅक्टिस, वडावडी.
वडावडी टेक्निक प्रॅक्टिस. काय माझं काय विचारलं का नाही सरने?
कुठे गेले?
कुठे गेले?
कुठं गेले ते विचारलं. आज काय प्रॅक्टिस करायचा मूड नव्हता माझा, तरी म्हटलं आपलं थोडंसं बाहेर येऊन थोडंसं आपलं वर्कआउट केल्यावर जरा मूड पण फ्रेश होतो आणि बोर नाही वाटत कोणत्या गोष्टीसाठी. तर तुम्ही पण चुकवत नका जाऊ प्रॅक्टिस.
तर आता आपण चाललोय आंघोळीला. चला, तुम्हाला दाखवतो आमच्या तालमीतली आंघोळ कुठे करतात पोरं.
ए यार मा.
तालमीत आंघोळ करायची मजाच वेगळी आहे. तुम्ही कधीतरी येऊन बघा तालमीवर. एकदम व्ह्यू पण असा सूर्य बिर्य दिसतो मस्तपैकी. मागं घर वगैरे डोंगरावर.
ए.
हो ना, आंघोळ वगैरे करून आता चाललोय मंदिराकडे, जरा दर्शन वगैरे घेऊ. आपल्याला पोलीस मित्र भेटलेत. आपलं गाव कुठलं आपलं?
भीमाशंकर.
भीमाशंकरचे आहेत. इथं ड्युटी लागली का तुमची?
नाही.
कब्रस्तान. कब्रस्तान. कधी आजपासून लागली ड्युटी?
नाही, आता 2-3 दिवस झाले.
अच्छा, हां हां. तर ते आपल्या तालमीकडं भेट द्यायला आले होते. आपली तालीम मागच आहे. मी आता मंदिराकडे चाललोय. तर आपलं मंदिर कसं वाटतंय? तालमीच्या साईडलाच आहे. ते तर दर्शन घ्यायला येत जावं तुम्ही पण. अरे, कुत्राला डेंजर आहे हा, सारखंच बघतो मला आले की. आता काका बसले तिथं. काय नाही, जरा ब्लॉग चालू होता काका, ब्लॉग चालू होता, ब्लॉग बनवायचा. हां, म्हणजे मंदिर वगैरे आपलं दाखवत होतो. हां, तर मंदिर चालू आपण, तर दर्शन वगैरे घेऊ.
दर्शन वगैरे झालंय आताच आणि मला भस्म लावायची लय सवय आहे. आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. असेच तुमच्यासाठी असेच ब्लॉग बनवत जाईन मी, सपोर्ट करा.